भारतीय जनता पार्टी राबोडी प्रभागाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त राबोडीतील महिलांना त्यांच्या कार्याची ओळख व कौतुक यासाठी सावित्री ज्योती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी एक डाव पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या खेळात मोठ्या संख्येने महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. त्याचप्रमाणे पाच विजेत्या महिलांना सोन्याची नथ व आकर्षक पैठणी, चांदीची भेटवस्तू व आकर्षक पैठणी, मिक्सर व आकर्षक पैठणी, मल्टी कढई व आकर्षक पैठणी, कुकर व आकर्षक पैठणी अशा भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमात महिला वर्ग विशेष पारंपरिक वेशभूषा परिधान करून आल्या होत्या. तसेच प्रश्नमंजुषा आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना भेटवस्तू देण्यात आला. एकंदर या कार्यक्रमात महिलांच्या गुणांना वाव देण्यात आला व त्याचबरोबर त्यांच्यावर कौतुकाचा आणि बक्षिसाचा वर्षावसुद्धा करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, कृष्णा भुजबळ तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. विजेत्या महिलांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष विक्रम भोईर व भाजपा महिला मध्य मंडल सरचिटणीस ॲडव्होकेट विनया विक्रम भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन करून महिला वर्गाचा आनंद द्विगुणित केला तसेच त्यांचा योग्य सन्मान केला. ह्याबद्दल राबोडी परिसरातील महिलांनी आनंद व्यक्त करून आयोजकांचे विशेष आभार सुद्धा मानले.
सो राजश्री विवेक मिरजकर, सो राजश्री विवेक मिरजकर
आयोजक.
मिरजकर यांचं आपण माननीय श्री केळकर साहेबांच्या हस्ते आपण त्यांचा पुरस्कार देणार आहोत, दिलेले आहे. त्यांना पुरस्कार त्यांनी द्यावे मी विनंती करतो. सो रश्मी ठाकूर त्यांनी कृपया करून स्टेजवरती यावे. ही यांनी स्टेजवरती यायचे. चला चला. नाव आहे सो निलिमा कांदळगावकर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती येऊन चौदा महिलांचा सावित्री ज्योती पुरस्कार जाऊ द्या यांच्यासाठी.
ठाण्यातील राबोडी परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी राबोडी प्रभाग जागतिक महिला दिनानिमित्त राबोडीतील महिलांना त्यांच्या कार्याची ओळख आणि कौतुक करण्याकरिता या
एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या यांच्यासाठी.
आयोजन करण्यात आलेला आहे. आपण
स्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महामानव ज्यांचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता आई जिजाऊ, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सर्व थोर पुरुषांना मानाचा मुजरा करून आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये की जो कार्यक्रम आमच्या ॲडव्होकेट विनया भोईर आणि विक्रम भोईर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी होतोय, या प्रसंगी सर्व महिलांना मी खूप खूप शुभेच्छा देतो, जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.
सदर सन्मान सोहळा यांनी आयोजित
काल पण याच मैदानात आम्ही दोघं आलो होतो, त्याही वेळेला महिला दिनाचाच कार्यक्रम होता आणि आजही ज्या निमित्ताने आपल्या राबोडीतल्या सगळ्या तमाम महिला भगिनींसाठी एकीकडे त्यांचा गुणवंतांचा सत्कार होतोय आणि दुसरीकडे निरनिराळ्या प्रकारच्या महिलांच्यासाठी या ठिकाणी खेळ देखील आहे. मी कौतुक करेन की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या चौदा ज्या महिला आहेत या खऱ्या अर्थाने या परिसरामधल्या एक आदर्शवत आहेत. माझं तर म्हणणं आहे की प्रत्येक महिला हीच सन्मानार्थी आहे, कारण की प्रत्येक महिला ही सर्व चांगल्या वाईट परिस्थितीमध्ये कुटुंबालाही पुढे नेत असते आणि देशामध्येही आपण बघतो की ज्या ज्या पदावर आमच्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, अगदी राष्ट्रपती पदापासून ते महाराष्ट्रामध्ये मुख्य सचिव असतील किंवा मुख्य महानिरीक्षक, पोलीस महानिरीक्षक असतील, त्या समर्थपणे आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य, आपलं काम हे यशस्वीपणे पार पडताना आपल्याला बघायला मिळतं. पण या चौदा महिलांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी घरदार सांभाळून मुलांना देखील शिक्षण दिलं, प्रशिक्षित केलं आणि कुटुंबाला पुढे नेलं. कुटुंबाला पुढे नेणं याचाच अर्थ देशाला पुढे नेणं आणि त्याच्यामुळे हे फार महत्त्वाचं अशा प्रकारचं काम जे आहे ते यांनी केलंय आणि यांची निवड जी आहे ती आमच्या विक्रम भोईर आणि विनयाताईंनी केली आहे. आज या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत की हे राज्य जे आहे ते आमच्या महिला भगिनींसाठी समर्पित आहे मग केंद्र सरकार असो, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालचं सरकार असो, की ज्या ज्या वेळेला कुठल्याही योजना आणायच्या असतील तर सर्वप्रथम आमच्या महिला भगिनींना समोर ठेवून त्या योजना आणल्या जातात आणि त्या प्रत्यक्षपणे राबवल्या देखील जातात. आणि त्यामुळे गेल्या पन्नास वर्षामध्ये जे झालं नाही ते या ठिकाणी देशभरामध्ये बारा लाख बारा कोटी शौचालय निर्माण झाली, ही गरज आहे. पंधरा कोटी घरांना घरापर्यंत नळपाणी योजना पोचली, ही गरज आहे. दहा कोटी महिलांना गॅस कनेक्शन पोचल्या, नाही तर त्या धुरांड्यामध्ये स्वयंपाक करायला लागत होता. परंतु या गॅस कनेक्शनच्या माध्यमातून आमच्या महिलांना कसं सो-, सोयीस्कर होईल, सोपं जाईल, त्यांचा सन्मान ठेवला जाईल आणि या सन्मान आणि सुरक्षेच्या करता आमचं सरकार कायम कटिबद्ध आहे. आज या निमित्ताने तमाम आमच्या सगळ्या या महिला भगिनींकरता मी त्यांना अभिनंदन करतो की निवडणूक आत्ता झाली, त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतदान जे आहे जे मला दिलं गेलं ते आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून दिलं गेलं. सर्वात जास्त महिलांनी मला मतदान दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा विशेष ऋणी आहे. ॲडव्होकेट विनया भोईरचं मी अभिनंदन करतो, विक्रम भोईरचं पण करतो, तो बघतोय माझ्याकडे. निरनिराळे उपक्रम, निरनिराळे कार्यक्रम करून या सबंध भागामध्ये लहानापासून थोरापर्यंत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम किंवा निरनिराळे सण किंवा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेऊन या परिसरामधल्या सर्व नागरिकांना एकत्रित करण्याचं काम हे दोघेही करतायत. भारतीय जनता पार्टीची सर्व टीम त्यांच्याबरोबर आहे, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपले केळकर साहेब जोरदार टाळ्या होते. याच्यासाठी राणे साहेब आहेत, यांचा पुरस्कार.
भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने हा कार्यक्रम आहे इथे. टाळीची एवढी न जोरदार टाळ्या लावून देतात.
प्रज्ञा भोईर.
महाराष्ट्र बाजारपेठेची पैठणी.
बाजारपेठ यांच्या वतीने इथे धन्यवाद.
एक मिनिट, इकडे बघा.
आपल्या जय महालक्ष्मी बचत गटाचा इथे सन्मान होत आहे.
मला आवडलं यांचं ते.
आपल्या विनंतीला मान देऊन त्या इथे आल्या आणि आपला पुरस्कार स्वीकारला त्याबद्दल.
धन्यवाद. ज्या बाद झाल्या त्यांनी यायचं नाही, पण पुन्हा एक आपल्याला एक विनंती करतो, जे बाद झालेले आहेत, आता दोन राऊंड झाले नंतर काही प्लीज नाही पाहिजे आपल्याला.
शरद हो. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी.
काही तुम्ही नंतर या.
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा इथे सत्कार होत आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या यांच्यासाठी. फुलगुच्छ आणि शाल देऊन यांचा इथे सत्कार होत आहे. साहेबांच्या हस्ते होत आहे. शाल आणि पुष्प देऊन त्यांच्या हस्ते घ्यावा ही विनम्र विनंती. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या.
चांगला कार्यक्रमाचं आयोजन ॲडव्होकेट विनया भोईर, विक्रम भोईर आणि भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलं आहे. भारतीय जनता पार्टीने यावेळेला रेकॉर्ड ब्रेक महिला दिनाचे कार्यक्रम केले आणि ज्याच्यामध्ये हजारो महिला या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. पैठणीबरोबरच गुणवंत महिलांना प्रोत्साहन देखील देणं आपलं कर्तव्य आहे. त्यांना धन्यवाद देणं, त्यांना पाठबळ देणं आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी चौदा गुणवान महिलांचा देखील सन्मान केला आहे. आणि निश्चितपणे या निमित्ताने महिला भगिनींना एकत्र येण्याची ही एक संधी असते, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी असते आणि अतिशय चांगलं वातावरण या परिसरामध्ये निर्माण होत असतं. त्यामुळे मी सर्व तमाम आमच्या सगळ्या महिला भगिनींना या निमित्ताने देखील शुभेच्छा देतो.
माझ्या माता भगिनींना सगळ्यांना पहिले जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि राबोडीतल्या महिलांसाठी काम करण्याची मला जी संधी मिळते त्यासाठी मी त्यांचेच आभार मानेन की असे कार्यक्रम करण्यासाठी त्याच मला उत्स्फूर्त करतात. आधी हा कार्यक्रम आपण खूप छोट्या प्रमाणात करत होतो. ह्या महिलांच्या रिक्वेस्टमुळेच आज आपण हा एवढा मोठा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. आणि जर माझ्यामुळे त्यांना माहेरी आल्यासारखं फील येत असेल तर एक दिवस का होईना मी त्यांना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ते फील देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही सगळ्याजणी माझ्या इतक्या छान पाठीशी उभ्या आहात की आई जगदंबेची कृपा भरभरून इथे दिसत आहे. आजच्या केंद्र तर माझ्या चौदा रत्न आहेतच माझी. आणि दुसरी म्हणजे की इथे अगदी अशिक्षित व्यक्तीपासून ते अगदी उच्च शिक्षित महिलेपर्यंत, अगदी कलेक्टरपर्यंत महिला इथे येऊन बसलेली आहे आणि ती अगदी मांडी घालून बसलेली आहे. पण तिने सांगितलंय मला की ओळख दाखवायची नाही, म्हणून मी ती गुपचूप बसलेली आहे. नाहीतर मला खरंच ती माझी मैत्रीण आहे आणि ती गुपचूपपणे इथे येऊन बसली. यातच सर्व आलं. आता तुम्ही समजून जा काय म्हणायचंय मला.
महिला दिन काल आठ मार्च रोजी आपल्या ठाण्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त मनवला. अ, काल विविध कार्यक्रम असल्यामुळे मी आज राबोडीकरांसाठी एक चौदा जणांसाठी पुरस्कार या जागतिक महिला दिनानिमित्त मी ठाण्या राबोडीतल्या करा महिला, ज्या महिलांनी मुलींना खूप चांगलं शिकवलं आहे, एक अ, कष्टाळू महिला आहेत, त्या महिलांनी आपल्या मुलींना चांगलं शिकवलं, त्या महिलांना मी पुरस्कार या चौदा माननीय संजयजी केळकर आणि निरंजन डावखरे साहेबांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जरा मनोरंजन पण पाहिजे, महिलांना जरा खेळ पाहिजे, म्हणून या सगळ्या भागांमधल्या महिला मी आज इथे बोलवलेल्या आहेत. आणि पैठणीचा खेळ आणि बचत गट, घरकाम करणारी जी महिला आहे तिचा सन्मान, बचत गटात काम करणाऱ्या तिचा सन्मान, अशा सगळ्यांचा सन्मान करून एक पाचशे साडेपाचशे सहाशे महिला राबोडीमधनं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचा सन्मान आणि एक चांगला आकर्षक बक्षीस हे मी त्यांना देणार आहे. असा हा कार्यक्रम आजच्या दिवशी आहे.